आणि राहुलनी उद्घाटनाला अर्धी कॅनल आणलेली आहे. फायनली स्पॉटवर पोचायला आम्हाला 1 तास लागला.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
फायनली स्पॉटवर पोचायला आम्हाला 1 तास लागला. इथून थोडासा ॲडव्हेंचर आहे आणि पुढे गेल्यावर मग डॅम, तिथे थोडी पोहणार आम्ही. आणि राहुलने काय आणलं राहुल?
कांडाला आणले नवीन.
खायला. राहुल म्हणजे जिथं जातं तिथं बोलतं आपण मच्छीच पकडायची, तर कुठं पण जाऊ दे, समुद्रावर जावा नाही तर नदीवर जावा, मच्छी दिसली का पकडायची नाही.
हो, आपला जीवनच मच्छी पकडण्यासाठी झालंय.
<laughs> आणि तुम्ही आत्ता वाजले संध्याकाळचे बहुतेक 6 वाजले. आम्ही दुपारीच प्लॅन केला होता निघायचा, पण ऊन एवढा बेकार लागतोय का बोललो जाऊ दे. पोहायला निघालोय तरी पण आम्ही 4:30-5 वाजता निघालो आणि 2-3 फाटक भेटले, त्यामुळे आमचा अर्धा पाऊण तास डिले झाला आहे. तर चला 1 तास भेटेल, 7 वाजेपर्यंत काही कालोख नाही पडत, तेवढ्या ह्याच्यात आपलं काय मजा करता येईल तेवढी करून घेऊया.
आम्ही आता नवीन ठिकाणी आलेले आहोत. कुठे आलोत माहीत नाही, पण आलोय.
<laughs> यांना उन्हाळ्याचा होता, ते बघा ती आली आर्या मुंबईशी. ए तिला फक्त नदीवरच जायचं होतं, नदीवरच दुपारीच निघाली तर नदीवरच जायचं आहे. आणि दुपारचा पण आम्ही निघालो बोललो नदीवरच जाऊया, पण दुपारचा एवढा ऊन होता तर नदीवरच आम्ही नाही आलो. पण डायरेक्ट आता संध्याकाळी आलोय आपण डॅमवर. 10 मिनटं चालल्यानंतर आम्ही पोचलोय. काय आला खालीच आपला धक्का आहे. अरे तुला कसं वाटतंय?
मस्त.
हा तुला मस्तच वाटेल नाही?
तुला मस्तच वाटेल आता.
तुझ्या बाबा पोहणारच आहे.
ते तिथे आहे, इथनं टाकले पाणी.
बापरे.
हो, भारी आहे.
ये तुझा मोबाईल नाही.
आज मी पोहणार आहे पाणीमध्ये.
कुठल्या पाण्यात पोहणार? काय बोलतोय?
चप्पल काढून पोहणार आहे आज.
चप्पल काढून कशाला पोहणार आहे? असंच पो, बस इथं ये,
तिथे जाणार तर
इथे बस. चला आर्याची सुरुवात झाली. तुम्ही पाण्यात पोहा नाही तर नका पोहा, आम्ही पोहणार आणि आम्ही लोलणार.
आम्ही
पुढं पुढं जा, पुढं जा लोलायला. हो हो, बटरफ्लाय बटरफ्लाय.
आई आई
हा, आणि राहुलनी उद्घाटनाला अर्धी कंडाल आणलेली आहे. काय वाटतंय किती लागतील आज?
जाम.
ही बघा, आम्ही घरची होममेड जी मोठी बनवली होती तिची सध्या अर्धी आणलेली आहे ट्रायलला. अर्धी डायरेक्ट वल्गनीला काढणार. चला राहुल आता टाकून घेईल. आणि खायला काय आणलंय?
चार बोला.
ताड गोले. मस्त. हा कडक नको मला.
इथं बसला काय तरी बरं फेकून करून.
हा मस्त आहे की. आणि हा आहे vangani dam. आणि ह्यात आम्ही थोडीशी कंडाल लागणार, फक्त टाइमपासला आणलेले आहे. किती मले लागतात बघू. हे कुठं चाललीस?
इथे.
इथे नाही.
इथे नको आर्या.
फायनली राहुल कंडाल लागायला सुरुवात केली. पहिलाच खऊल लागली, टाकता टाकताच एक लागली खऊल. आज यांनी पोहायचा लोकेशन चेंज केला. राहुल चेक करते कंडेला काय लागलाय का रे? इकडे खरा लागलाय, इथं काहीतरी लागलंय वाटतं. बघतो का. इथं लागलं, इथं लागलं.
चल या खायला लागला. लोकेशन बघा किती मस्त आहे. आता पावसाळ्यात डॅम मधलं पाणी सुटेल, जेव्हा पहिला पाऊस पडतो त्यावेळी यातलं पहिलं पाणी सोडतात वाटतं आणि त्यानंतर पुन्हा ते बंद करतात. अजून काही तेव्हा पाहिजे तसा पाऊस नाही पडला आहे. इकडे आपण आलो तेव्हा ऑलरेडी कोणतरी कंडाली टाकलेले आहेत मल्यांच्या. किती मले लागलेत ते आपण जाऊन जरा बघूया. मग अशी एंट्रीला आपण आलो त्यावेळी दोघेजण कंडाल टाकत होते, तर त्यांना किती मासे लागलेत बघायला जाऊया आपण. हे बघा यांना कितीसं भेटले, साईज पण बारकीच आहे अजून. हे बघा अर्धा किलो असतील ना, नाही पाव किलो पण नाही. एवढी मेहनत करून त्यांना पण अजून काही भेटलं नाही. तिकडे एक जण घुसलाय पाण्यात, हे सुक्यावरतीच आहेत मागासपासून. <laughs> थोडासा गड्ड्यात झालाय. तर या डॅमवरती सगळेजण संध्याकाळी किंवा सकाळी फिरायला येतात. तसेच हे दादा फिरायला आलेत आणि माशांसाठी खास खायला घेऊन आलेत. आम्ही मासे पकडतो आणि माशांना खायला घालून मजा घेतो. त्यांनी उचकवायला सुरुवात केली, त्यामुळे हे खायला तर काही येणार नाही वाटत नाही.
तन्मय तिकडे, तन्मय त्या साईडला तिकडे मासे येतील.
तू काय आणलं दाखव जरा. बारक्याने गल आणलाय छोटासा,
हम्म.
तर तो पण छोटे छोटे मासे पकडण्याची मजा घेणार आहे. चला बघूया तो काय करतोय तो. बहुतेक एक पाऊस पडल्याशिवाय मला येत नाही वरती. ते बघितलं, यांना पण काय पाहिजे तसे मला लागत नाहीत. तर चला आपला एक तास संपलेला आहे. आंघोळ करायची इच्छा होती पण मासे पण दिसत नाही, त्यामुळे पाण्यात मासे असल्याशिवाय पाण्यात उतरायचं नसतं. उन्हाळ्यामध्ये ह्या डॅमवरती ऑलमोस्ट जे नागोठणा एरियातली पब्लिक आहे किंवा खिंडीपर्यंतची, जसे खिंडीपर्यंत ज्यांना ज्यांना माहिती आहे डॅम, ते सगळे इथं फिरायला येतात उन्हाळ्यामध्ये. आपल्यासाठी हा लोकेशन तसं बघायला तर भरपूर जास्त पण नाही, पाऊण तासाचं अंतर आहे, 15 किलोमीटर. तर उन्हाचा यायचा म्हणजे इकडे टेन्शन, घाटातून पण यायला लागतो. तरी पण आज आम्ही आलो.
थोडी मजा आली. चला आता ते आमची मंडळी पाण्यात उतरून स्टार्टिंगला उतरत नव्हती, आता उतरले. वल्गनीच्या आधी ती स्टार्टिंग आहे. आता आज तर मजा करायला आलो आहे, पण वल्गनीत आपली खूप मजा असणार आहे. मोस्ट ऑफ जास्तच व्हिडिओ येतील याच्याकडे लक्ष असणार आहे. चला यांची मजा बघा. यांचा फोटोशूट चालू आहे. लोकेशन बाप भेटलेला आहे यांना. कोण आलाय? ही बघ सुटले नुसती फोटोशूटला. आणि पाठीमागे बघताय शुभांगी, आर्याला तर मजाच आले. आणि राहुल आपल्या तिकडे कंडाला आहे, पण कंडाला आपण नावाला टाकलेले आहे, फक्त आलोय फिरायला. तर तुम्हाला इथे येऊन कसे वाटते?
मस्त वाटली.
मस्त कसं फील आलंय तुम्हाला इकडे येऊन? आधी कसं वाटलं आलीस तेव्हा?
छान वाटलं. आधी आली तेव्हा कुठे येणार कुठे जाणार माहित नव्हतं. छान वाटलं.
हा डॅम कसा आहे, जेवढा शांत आहे एवढा तिथे पावसाळ्यात खवळलेलं वातावरण आहे. डॅमचा एरिया तर तुम्हाला माहितीच आहे.
तेव्हा काय करते?
आणि ही बघा या ए ए नागबुडी, नागबुडी नाकाबंदी झाली वाटतं तुझी. ए हा बघा बारीक झालाय बारीक. झाला पाणी तू
हा.
झाला काय?
आली माझ्या मागना मागना बुराली अशी अशी करते पाण्यात.
अरे बुडाली होती बाई, बुडाली होती. मग अशी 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 काय?
तिथं बुडाला जाती, धरून ठेव तिला.
ये माझ्या मागणे.
हात सोबत. ए
आर्या परत गेली खाली वरती आहे.
ए पण एक जुना असू दे, नवीन असू दे माझे.
हे काय आणले?
आर्या वरती आहे,
बघू दे कसे लागतात.
वरती आहे बाई.
जवळच आहे.
सांगितलं ना वरती आहे तेव्हा जायचं.
चकल्या.
ए बघू दे कसे लागतात.
जेव्हा फिरायला आपण जातो तेव्हा ह्या चकल्या आयटम सध्याचा फेमस झालाय. कुठं पण जा चकल्या लोक घेऊनच जातात. चकना पण ना चकल्या.
अरे भाऊ, हे बघ, एवढाच आहे फक्त.
काय
आर्या तुला
ठीक आहे ना, घ्यायचं. हा डॉल्फिन फिशला देतो.
पाडू नको. मला कशाला भिजवते?
ए दादा, पांढरा मंगूर.
हा बघा पांढरा मंगूर बघा, असा असा वलवल बघा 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 बघा.
हा अगं भिजल्या.
ही प्रजाती तुम्हाला कुठे भेटायची नाही. मंगूर अ अ कर मंगूर अ. नाही बघितलं कसा? ए
अरे तुला भिजवलं ना तिने.
मंगूर मंगूर अ कर अ.
लावल्या टाकते आता.
टाक ते टाक गंधाडे
ए टाक टाक त्या. टाक टाक टाक.
टाक.
त्याने तिला पाण्यात नेली. त्या बसानी खाली.
तर कंडालीत काय लागत नाही म्हणजे चकले टाकतोय. एक्सपेरिमेंट करू, एक्सपेरिमेंट. तर असे चकले टाकू, चकले टाकल्यात, मासे काय येतात ते बघू आता. ए राहुल, काय लागलंय काय कंडालीला?
हा मग हवा.
काय?
तिथे एक खऱ्या लागलाय, तिकरा पण लागलाय, मल्या पण लागलाय.
हो नो, हो नो, अरे बापरे, एवढे मासे आपण आता सोडून देऊ नाही? <laughs>
बस असं मी माशांना जीवनदान देतो.
घेत ना पाच बस. तसंच काढ, तसंच काढ, तसाच काढ.
असं
रिलीज कर, रिलीज कर.
हेलच पण.
हा, अख्ख्या कंडालीत लागले दोन खरे, एक तिकडे रिलीज केला,
एक मल्या पण सोरला मी.
माझ्या सोडलास,
मग
माझा काय काढलास एक खऱ्या,
आता खऱ्या करतोय.
तर नीट सोडव.
जाम गुतलाय, जाम गुतलाय, उलटा सुलटा.
कंडाल ह्याची आहे ना, मोठी आहे ना.
हे लोक दोघं दुसरे कपडे घातले.
हे ओके, जाम मला चढत असेल तेव्हा टाकायची.
पॅन्ट कोण घालणार?
आणि त्याला सोडवलं आणि गुतवलं परत. सोड.
चला ना.
हां सोड.
दुसरे कपडे घाल ना तू पण.
नाही.